नमस्कार, रामराम मंडळी. मी आलेलो आहे गावी आणि अचानकपणे झालेला आपला पोपटीचा प्लॅन. तर आता माझ्यासोबत आहेत पतू इकडे आहे आणि हा आमचा सुजल आहे.
ते मी आहे.
शिवाय अजून ज्या आमच्या दोन म्हाताऱ्या आमच्या अजून बाकी आहेत, त्यासुद्धा तुम्हाला आल्यावरती तुम्हाला दाखवतोच. उंची कमी आहे, वय पण कमी आहे, पण आमच्यासाठी तर म्हातारे आहेत. तर आज आमचा आहे पोपटी करायचा प्लॅन आणि आत्ता वाजले आपले दहा वाजलेत रात्रीचे. आणि रात्रीचे दहा वाजता आम्ही कुठे आलो आहे तर भामरुडाची पानं न्यायला, जो की सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे पोपटीमधला चवीसाठी. चल तुम्हाला दाखवतो एक एक जण आमचा भामरूट कसा खुटतोय ते. अरे खुटा मेला ना बघा, इथे एक जण सुजय, सुजय म्हणता बघा, हा आमचा सुजय.
या पोपटी खायला
शोधून शोधून सगळे रात्रीचे निवडायला लागले त्याला पूर्ण, आणि त्याच्यामध्ये पण कुठे काय असेल याचा काही भरोसाच नाही.
भेटत नाही रे, भेटत नाही.
एवढी रिस्क घेऊन आम्ही पोपटी बनवतोय बघा. आणि इकडे एक दुसरा आपला एक भामरूट मास्टर पतू शेठ,
राम राम.
त्याला भामरूट काय तो एकदा दाखवू दे. <laughs> दिसतोय का बघा, याला याला म्हणतात भामरूट.
हा बघा भामरूट, this is the भामरूट.
ठीक आहे, सगळ्यात जास्त भामरूट कुटायचं योगदान मी दिलंय बघा.
आणि आमचा हा बघा,
सगळं मोजून एकदम निवडून निवडून एकच निवडले, पण सगळ्यात जास्त योगदान दिलंय. तसं ह्यांनी बघा कसे पण कुठे गेले.
हा बघा
हा हा बघा, हे काय दिसणार,
दिसतंय भाऊ.
हे बघा, हे कितीतरी खुटून घेतलेत. गुलदस्ता बनवायचा आहे.
पोरीला द्यायला.
या दोन आदिवासी गर्ल या सुद्धा आमच्या या पोपटीच्या प्लॅनमध्ये सहभागी झालेल्या आहेत मित्रांनो. तर तर या दोन आदिवासी मुलींचा आपण आता शाल आणि भामरोडाचं पुष्पगुच्छ देऊन या दोघींचं आपण स्वागत करूया. तर आता आमची मम्मी स्वागत करते त्यांच्या दोघींचं पण शाल देऊन.
आणि
आणि आता दुसरे आपले स्वागत करत आलेले आहेत सुजल मिरगुले, ते देतात हंडा आणि हंडासोबत काय तर स्पेशल भामरोडाची पानं, ज्यांच्यामुळे आपण पोपटी बनवणार आहोत. चला चीज गाईज.
भामरूट उच्च.
बाय गाईज, आमची पुढे अपॉइंटमेंट आहे, आम्ही चाललो, बाय.
बाय बाय.
आलेला आहे दीड किलो चिकन मस्तपैकी आणलेलं आहे फ्रेश कटिंग करून. आणि आता आमची वैष्णवी बाय बसलेला तिथं मस्तपैकी ते साफ करण्यासाठी. आता बघा ही एवढी हावरी आहे ना लेग पीससाठी की पहिला लेग पीस शोधते, पण तिला काय माहिती आम्ही गेम करून आलोय.
आम्ही लेग पीस ठेवलंच नाही. आम्हाला माहिती आहे तुम्ही कशा खादोड्या आहोत.
हा
मग पाणी आणलं आता.
या दोन खादोड आहेत, त्यांची भांडणं होतील एका लेग पीसवरून.
लेग पीस वरून.
नाही, तिला एक मला एक विषय संपला.
हा मग तेच, आम्ही काय तुम्ही तुम्ही पाव किलो खायचा.
आणि मग आम्ही काय हा
ए बघ, या मसल्स बघा, मसल्स.
अय, त्या अर्जुन प्रकारे असे चिकन धुवत आहेत वैष्णवी आणि उर्फ पूर्वा. मला तुम्ही फॉलो करू शकता.
खाया नाही तर पैसा बी नाही.
अं, नाही, पोरी पोरीनी पोरीनी पोरा नको. ही आमची वैष्णू दिसते दिसते तुम्हाला दिसते.
वैष्णवी बॉय आहे, बॉय.
टॉर्च घेऊन या, टॉर्च घेऊन या. ही बघा आमचा सुंदर असा गाव.
तुझ्या.
बघा वैष्णवी, काय आहे तुझी समस्या आहे बघा.
लेग पीस नाही घेऊन आले.
लेग पीस होता,
तुझी काय समस्या आहे?
मग नाही
आम्ही त्यांना बोललो तोडायला.
गाईज, ह्या दोघी जणी हावरे आहेत,
तोडायचा.
भांडणार नको.
लेग पीस वरून भांडणं करतात म्हणून आम्ही लेग पीस आणलं नाही.
गाई, सुजल पण गोरा दिसायला लागला
लेग पीस मेन पाहिजे.
प्रत्येक
आजकाल.
भाऊ, पोरी भेटली ना.
प्रत्येक गोष्टीला काय
अं, कोणती
ओ हा बघा चिकन.
ज्या पण ए ज्या पण पोरीना माझ्या I D पाहिजे असेल, कृपया भाऊकडून घ्यावी.
पोरी भेटली ना. मी सुजलच्या गर्लफ्रेंडला नाव सांगतो.
तू I D सांग ना डायरेक्ट.
सॉरी.
माझी I D M R Sujal Mirgule,
नाही. Purva, direct I D पाठव.
काय हे
I D नाही,
हा मी I
थांब, सुजल तुझी आयडी
ब्लॉग
I D ब्लॉगच्या
काय?
ब्लॉग पाठव.
खाली I D देईल भाऊ आमचा.
ए थांब, सुजल तुझ्या आयडीचं नाव सांग.
कमेंट करून सांगा प्लीज गाई.
mister Sujal Mirgule.
अरे तू क्यू, अरे सुजल एक चमचा बोलला टाकायला की.
अरे असा ढवल
अरे नाही हात शिरत.
ती बघा कशी हे करत आहे, बघा, बघू शकता.
परत प्लाझो मागवशील.
आता चाललेलं आहे भामरूटची एकदम पॅकिंग चालू आहे इथे सगळी. हे पहिला लेअर गेला भामरूटचा, ठीक आहे. याच्यानंतर परत चिकन वगैरे जाईल याच्यामध्ये आणि शेंगा जातील. तर आमच्या एवढं अर्जंटली ठरलं की बघा आम्हाला मडका नाही भेटला म्हणून आम्ही काय वापरलं तर आता हंडा वापरतोय. शेवटी आपण काय जुगाडू माणसं आहोत, जुगाड करणं हे आपल्या रक्तात आहे. चला आता थोडीशी फालतूगिरी ऐकूया जी आपल्या दोन म्हाताऱ्यांनी केलेली आहे.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड.
नाही वहिनी, आम्ही वाईटच बोलणार तुमच्याशी.
तोंड दाखव ने
तुम्ही तुम्ही आमच्या शेजारी आहात ना, तुम्ही आमच्या इथे कचरा टाकता, लाज वाटते. आणि तिलगुलच्या दिवशी बोलता तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला, लाज नाही वाटत तुम्हाला?
नाही बोल आम्ही
आता बोला इकडे इकडे.
वैन
बोललोय.
तुम्हाला कसं लाज वाटेल?
हे वैन.
का
पाणी भरतो आणि इथं ते थुकता म्हणते रोडात.
थुकता म्हणजे तुमची वाहन आमच्या इथे येते, आम्ही इकडे घेऊन या.
मावशी तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला.
माझ्यावर थुकून बिकून हे तिल तिल नाही.
या शेंगा खायला.
ग मावशे, तुला माहित आहे?
बोल ग, बोल मावशे.
ग मावशे,
वैष्णव आहे मग मावशे नाही म्हणत.
हे बघा आता इथं शेंगा टाकतोय मस्तपैकी.
ग मावशे, मावरा काहीच
बोल.
अर्ध्या शेंगा त्याच्यात टाकता
नाही.
नाही नाही, खाऊला खाऊला काय म्हणतात ते.
टाकता अर्ध्या शेंगा आहेत त्या पोटात पण जात आहेत. मॅरिनेट केलेला चिकन आता जात आहे भामरूटमध्ये.
काय संबंध?
अरे तू बाप
तर मंडळी फायनली आमची झालेली आहे पोपटीची पूर्ण सेटिंग करून. इथे हंडाभर आम्ही आता सेट करून घेतलाय, त्याच्यामध्ये आता काड्या टाकतोय.
त्याला म्हणून ओली नाही पाहिजे, ओली ओली पाहिजे.
आता आम्ही सेट केलेला आहे बघा, पूर्ण हंडा भरलेला आहे. आणि आता चिकन, शेंगा आणि भामरूटची पानं टाकलेली आहेत. आता मस्तपैकी जायचं, आग लावायची.
मीठ पण टाकलं, मीठ पण.
अच्छा मीठ पण टाकलेलं आहे, मिठाशिवाय काही
सॉरी,
काय असा वाजू काय
चव येणार नाही.
ओवा टाकल्याने काय होतो?
ऍसिडिटी नाही होत.
ऍसिडिटी नाही बोलायचं.
हां, ही आता मेडिकलमध्ये कामाला लागले जस्ट.
आता पादा उद्या पराग
मी जाते
हां, त्याच्यामुळे ही सांगते अशी,
पराग.
मेडिकलला कामाला तर स्वतः
भाऊ,
ए मला एवढा
शाणा.
उद्या सगळ्यांना आता जोरात जोरात पादा.
नॉलेज आहे.
हिला एवढं नॉलेज आहे. सर्दीच्या वेळेस जुलाबाच्या गोळ्या देते.
सिट्रिझन सिट्रिझन सिट्रिझन.
बोलते बोलते दम येतो अभी छिक्के दिखाओ.
कितीही मेहनत बघा, पोपटी खायची म्हणून बिचारे गवत वगैरे आणत गेलेत.
हे तिथं का ठेवले?
तिथे बी पडत.
मेहनत आमची सगळी.
या दोघांचीच मेहनत आहे पोपटी खायला.
पाहू तू गप रे.
आम्ही फक्त रिकाम टेकडं, आम्ही फक्त खाणार.
आम्ही तिथून एवढा आणला, तो आता आला. शी.
आता आला खाऊ तू. टॉर्च मारायला पण तुम्ही टॉर्च मारायला पण नाही आलात.
आणि तिकडे तुम्ही कशाला गेलेलात ते मला माहितीच नाही. तिकडं आम्हाला माहिती नाही तुम्ही कशाला गेलेलात ते.
माझा काही संबंध नाही.
तुम्ही आला तिथं बसला त्या जागेवर उठलं.
माझा
मी याला कुठं पण जाऊन बांबू चोरताय, बांबू चोर. बघा शोध मोहीम चालू आहे. काय शोधतो तसं आपण इथे? फाटी शोधतोय. जे जे काय भेटेल ते ते घ्यायचं आहे.
चल पहिला हेला थांबा हे थांबा पहिला गवतला
फाटी घेत आहे आणि भाऊ आमच्याकडे बघत आहे.
चला बघून घ्या एकदा सेटअप तुम्ही बघून घेऊ शकता इथे.
पकड. अरे
म्हणजे जर तुम्ही नवीन असाल आणि जर तुम्हाला पोपटी लावायची असेल तर काय सेटअप करायला लागतो ते एकदा बघून घ्या.
तर आमच्या कोकणात या,
ओला आहे.
तर आमच्या कोकणात या, तुम्हाला ती मज्जा कुठेच नाही भेटणार. काय नीट हा?
बघा पहिला तर हे गवत टाकून घ्यायचा, ज्याला आमच्याकडे कशेड म्हणतात.
का बरं आपण
कशेडच ना रे सुजल?
हम्म कशाडे
कशेडच ना?
कशीड कशीड.
कशाला नाही, हे माझ्यासाठी
बघा त्याच्यानंतर आता काय करायचं तर छोटा गवत टाकायचा.
ते पेटवायला ठेव ना पण थोडासा.
पहिला आपण मोठा गवत टाकला.
होली लावू आपण, होली लावू छोटी.
<laughs>
भाऊ खरंच टाकणार आहे युट्यूबला.
प्रगती व्हावी
हा मग मग पागल म्हणून बनवतो एवढा <laughs> सगळा सोडून.
नाही तर काय. अं? अजून फाटी हवी आहेत का मला दाखव भाऊ.
आम्ही फेमस होऊ ना
मला मला भाऊ कॅप्चर कर.
ते तुमच्यावरती आता
तुझ्याला, आपण फेमस होऊ.
मी फाटी घेत आहे.
सगळ्यात मोठं काम करते बघा.
हे बघा घ्या.
हे एवढं जवळून नाही दिसणार मला, असं पाठी झाला लागेल.
बघा
घाल घाल आलीस तू पण.
हेला
नको. हे बघा, हे आता आहे ना, मी आता तोडणार आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, नाही तोडलं नाही तर तिचा फालुदा. थांबा नीट.
एवढे आम्ही तिघा जण बघायला
इज्जत का फालुदा हो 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 चक्क इज्जती का फालुदा नहीं हुआ और ये बची the power man Purva. लागलं ना पूर्वा?
नाही नाही, खरंच नाही आई,
पूर्वा लागलं ना? खरा बोल पूर्वा, खरा बोल. तुझ्या तोंडावरती दिसतोय पूर्वा. पूर्वा हे असं करायचं नाही पूर्वा, खरं बोल खरं बोल.
काही नाही लागलं.
लाजू नकोस तू, बोलू शकते.
ईश्वर नाही.
फायनली आता आम्ही आग लावतोय.
जा कोणाच्या तरी घरात आणि तुकडे कर.
यस नको आधी
हे पूर्वाला दे. पूर्वा आणि वैष्णवी आग लावायच्या कामात मास्टर आहेत.
पीएचडी केलेली आहे त्याने,
I am best. I am the best.
काही सांगू नये.
मी माझ्या मी माझ्या घरच्या घरी आग लावते.
पीएचडी.
तर इथे काय आहे, मी एक विलनचं काम करते आमच्या घरात.
काही माणसाचं मी नाव नाही घेऊ शकत, तर वसनेबरोबर आधीच भांडणं आहेत.
ओके
तू विलनच आहेस.
त्याने टाकलं.
गाईज,
ही आता आम्ही इथं छोटीशी होळी रचलेली आहे
आता तुम्ही होलीत वाढायला या.
तुम्ही बघा फक्त आता बघा.
मला थंडी लागते त्यामुळे मी स्वेटर
आणि हा इथं आग लावण्याचा आमचा
पतू आग लाव्या, पतू आग लाव्या
प्रमुख कार्यक्रम इथं चालू झालाय.
अरे या कांडीना हेच नाही बघ, दोन
बघू देवा
हाय हाय हाय, माझी कांडे आहेत त्या.
कांड्या टाकल्या.
तुझी आग शंभर टक्के लागणार, आत्मविश्वास आहे मला.
ला
मी कसं जरा
तुला आग लावायची एकदम सवय आहे ना. आग लाव्या एक्सपर्ट पतू.
पतू ये होली पेट.
<laughs> ही आता आमची इथे पोपटी पेटलेली आहे मस्तपैकी.
ही आहे सुरुवात झाली.
आता चारी बाजूनी पेटेल, मस्तपैकी पेटलेली.
हे थांब वैष्णवी साईड.
आणि पोपटीसोबतच शेकोटीची मजा घेताना आमचे हे तीन आवली नमुने कार्टे.
मेहनत आहे मेहनत आहे. भाऊ घे पटकन.
मला वाटतं आपली आज तिकडे लागलोय.
भाऊ साठी ती आग नीट करतात, ते भाऊ काम करत आहे. कदमा भाई इकडे उभी राहिली आहे. दुसरा पतू कदम हा बघा स्टाईल मध्ये उभा आहे.
कदम दोन कदम आहेत
सुजल बघा आगीतून उगावलाय.
बघा. सुजल आगीत उभा आहे.
ते टाक ते.
तर इथे आता आमची पोपटी मस्तपैकी शिजलेली आहे आणि एकदम वाफळलेली आहे पूर्णपणे. दिसायलाच मस्त दिसतं, तर चवीला पण एकदम चांगली झाली असेल. तरी पण आपण एकदा कन्फर्मेशन घेतलंय सुजलकडून, त्याचा पण कन्फर्मेशन आलं की हा पोपटी एकदम मस्त झाले, रावत झाले. मग काय आता आपण खायचा आणि फडशा पाडायचा.
चव्हाण दाखवा नाही.
त्याच्या आधी जे आपण आग पेटवलेली ती सुद्धा आपण विझवण्याचं काम केलं.
हे बघा पोपटी कशी झाली.
तर आता आमची पोपटी बनवून झालेली आहे आणि खायला आता आम्ही घरी जातोय. माझा बॉडीगार्ड पण बघा, तुम्हाला दाखवतो बॉडीगार्ड माझा.
भाऊला कोण नेलं म्हणून मी येते पाटणा गाईत.
हा, ती स्वतःच एक भूत आहे, तिला बघून सगळे भूत घाबरतात.
चला मला
या ए ए ए एकच कर.
अरे थोडे
वाह, काय वास मारतोय पोपटीचा एकदम मस्तपैकी. पोपटी शिजलेली आहे, खाताना तुम्ही फक्त बघा आता सगळ्यांची मजा.
मला का नाही
हिला वास येत नाही तुझ्या, कारण की तुझ्या नाकामध्ये शेंबूड आहे,
फक्त ना दही पाहिजे.
शेंबडी आहेस तू.
टॉर्च मारून हे करायचं का?
काय करायचं?
बारीक मीठ टाकायचा.
कशी लागते खाऊन खाऊन
खाऊन बघ.
मस्त चव आहे भाऊ, चव आहे,
पटकन पटकन सांगा. खा. आणि पण पोपटी झालेली तर सगळे बसलेत खायला.
चव आहे भाऊ.
माझ्या एक दिवस नाव नका टाकू.
ए
काय
अष्टवे
रिव्ह्यू द्यायला लागेल म्हणून वैष्णवीच्या आमची फाटले.
काय द्यायला लागेल?
रिव्ह्यू.
म्हणजे कसा झाला तो सांगायला.
अरे मस्त भाऊ, आम्ही आधीच चांगले चव चव.
मस्त. वैष्णू वैष्णू
चटणी ना आणली
हे आता चटणी
मस्त आहे.
भाऊ, चटणी.
पूर्वा एकदम मस्त.
तसं
मस्त. हा असा बिचारा इथं
भाऊ
यस,
वासावरती इथं कुत्रा पण आला, त्याला पण आपण एक एक दे रे पीस.
हड्डी आणल्या भाऊ, हड्डी आहे आपल्याकडे.
दानशूर बनतो, दानशूर.
ठीक आहे,
ठीक आहे.
हड्डी खायचं
मम्मी कशी लागते पोपटी?
आमचं झालं आता.
छान लागते, मस्त झाले.
होय. तुमचं झालं आता, आम्ही आमचं चालू
मम्मीने आमच्या पहिल्यांदाच पोपटी खाल्ली. मम्मीने तर मी पण पहिल्यांदाच खाल्ले, पण चांगली लागते.
हे टेस्टर स्प्राईट कुणाला आणले?
हा, पण छान बनवले मुलाने आमच्या.
बघा सगळेजण खातायत, स्प्राईट वगैरे पितायत.
या.
तर बेवडे आहे ज्यांना सगळ्यांना दारू पाहिजे होते,
गाईज स्प्राईटच आहे हा, बाकी काय नाही.
आज शनिवार असल्यामुळे
या सगळ्यांना दारू पाहिजे होते. स्पेशली हिला
हा
बियर पाहिजे होती, पण काय आता नाही बोललो आम्ही लहान पोरं म्हणून जाऊ दे.
अशी व्यवस्था
नको ना,
आणि म्हणून त्यांना
करतात ती लोक.
मस्त पाच वाटे.
आता कशावर भागवलं, स्प्राईट वरती.
माझ्यात मिक्स आहे
आम्ही लहान पोरं काय भाऊ, आम्ही
हम्म आम्ही लहान पोरं, आम्ही ही दोघं आणि मी, ह्या दोघी आमच्या आजीचा
बेवड्या. मग तिखट लागला
म्हणजे
आजी आहेत, आमच्या आजी मोठ्या झालेत त्या.
म्हणजे
आता आमची पोपटी खायचा बेत चालू आहे.
तू भाऊ राहशील,
खाताना तुम्ही काय डिस्टर्ब करू नका, त्याच्यामुळे आता आपण भेटूया पुढच्या वर्षी
भाऊ तू राशील.
हा रायफल.
पुढच्या पोपटीला. तोपर्यंत मी खातो, तुम्ही बघत बसा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.